शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या पंपाविषयी बोलणार आहे. हा पंप आपल्या शेतामध्ये फिट झालेला आहे. आत्ता मागे एक दोन ते तीन दिवसामध्ये हा पंप आपण फिट केलेला आहे शेतामध्ये. परंतु शेतकरी मित्रांनो, या पंपाचे जे स्ट्रक्चर आहे ते आपल्याला आवडलेले नाही मित्रांनो, कारण की या कंपनीने एकदम थर्ड क्लास कंपनीचे स्ट्रक्चर दिलेले आहे. याच्या ज्या पर्रिंगा आहे एकदम हलक्या क्वालिटीचे इथे कंपनीने पर्रिंगा दिलेले आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता हा जो पंप आहे तो एकदम असा लो क्वालिटीमध्ये इथे फिटिंग झालेला आहे. आपल्याला नाही का बाकीच्या ज्या नामांकित कंपन्या आहे आपण नाव नाही घेऊ शकत, परंतु ज्या कंपनीचे स्ट्रक्चर आहे खाल्लं ते एकदम हेवी क्वालिटीमध्ये कंपनीने दिलेले असतं. परंतु आपल्याला एक स्ट्रक्चर आवडलेलं नाही, पण बाकीचं आपल्याला म्हणायचं ठरलं कंट्रोलर, मोटार, कंपनीच्या प्लेटा एकदम चांगल्या पद्धतीने कंपनीने दिलेले आहे. पंप फिट झाल्याच्या नंतर आपल्याला त्या पंपाची क्वालिटी पण आवडली, पंप पण चांगला पाणी मारतो. परंतु विषय काय झाला, त्याच्या जे कंपनीचं स्ट्रक्चर आहे ते आपल्याला आवडलं नाही भावांनो, कारण की ते एकदम लो कंपनीचं थर्ड क्लास बोगस स्ट्रक्चर कंपनीने दिलेले आहे. बाकी सगळे व्यवस्थित आहे कंपनीचं, पण आपल्याला स्ट्रक्चर आवडलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता ते अशा पद्धतीने याचं स्ट्रक्चर आहे. आणि मित्रांनो आता तुम्ही बघू शकता इथे थोडं जरी वारा आला तर हा पंप इतक्या पद्धतीने इथे हलतो. तुम्हीच बघू शकता एकदम चांगल्या पद्धतीने या पंपाची फिटिंग होत नाही, एकदम हलक्या पद्धतीने कंपनीने ते स्ट्रक्चर दिलेले आहे. आता विषय असा झाला आहे की शेतकऱ्यांनी पैसे भरले आणि पैसे भरल्याच्या नंतर शेतकऱ्यांना कंपनी निवडायचे ऑप्शन आले आणि शेतकऱ्यांनी योग्य ती कंपनी निवडली पाहिजे. कारण की मित्रांनो अशीच घाई गडबडीमध्ये काय होते की कंपन्या वेंडर लिस्टमध्ये येत नाही आणि एखादी कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड झाली की शेतकरी घाई गडबडीमध्ये त्या कंपनीची निवड करून घेतात आणि कंपनी निवडल्याच्या नंतर त्या कंपनीचे स्ट्रक्चर आपल्याला माहीत नसते, कंपनीचे कंट्रोलर कशी आहे, कंपनीची मोटर कशी आहे, प्लेटा कोणत्या कंपनीचे येणार आहे ते आपल्याला माहीत नसते. त्यामुळे आपण व्यवस्थित कंपनीची निवड केली पाहिजे. मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण चॅनलला सबस्क्राईब केले आपण आपल्यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असो किंवा सरकारी योजना असो, या योजनेविषयी आपण व्हिडिओ आपल्यापर्यंत बनवित राहील. काय पण आपल्याला अडचण आली आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्याला कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये आपल्याला काय अडचण आहे, तर आपण आपली जी काही अडचण आहे ती आपण हल करण्याचा प्रयत्न करूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.